नवरात्रीच्या हा हार्दिक शुभेच्छा सगळ्या माझ्या गोडताईंना. हे वर्ष सुख समृद्धीचे जावो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. बघा आता पाटलं ठेवलं मस्तपैकी, लाल फडकं टाकलं, देवाचं आसन टाकून घेतलं आणि त्याच्यावर देवीचा फोटो ठेवला. आणि मग मस्त आता कोरी ही डालकी आणलेली, तिच्यातनं शेतातनं काळी माती आणलेली, काळी माती मस्त त्या डालकीत टाकून घेते. माती टाकून घ्यायची मस्तपैकी कोरी डालकीमध्ये. आणि हे बघा ही माती आहे ना, ही टाकून घेते आता डालकीत आणि त्याच्यामध्ये असं पसरून घ्यायची आणि पसरून घ्यायची. आणि हे बघा डिश ठेवली, डिशमध्ये लगे एका साईडला दिवा ठेवला आणि ही थोडीशी पसरून घ्यायची माती आणि तिच्यामध्ये गहू पसरून टाकायचे आजूबाजूला मस्तपैकी. आता ते थोडे काळी मातीमुळे ते ढेकळं होते ते फोडून घेतले, आजूबाजूला पसरून घेतली. आणि आता हे गहूचे दाणे मस्त भुरभुरून द्यायचे आणि मातीमध्ये कालवून द्यायचे आणि थोडेसे ओले करून घ्यायची माती. त्याच्यानंतर ही बोळकी असते ना, त्याच्यामध्ये मध्यभागाला सेंटरला ठेवायची, त्याच्यामध्ये सुपारी आणि एक रुपया टाकायचा आणि पाणी टाकायचं. आता गच्च भरून घेतली पाण्याने आणि आता मस्तपैकी एक साईडला ठेवते. आणि नागवेलीचे पानं आणलेले ते पाच पानं तिच्यामध्ये टाकून देते एकसारखे. ती हलायला नको म्हणून व्यवस्थित नऊ दिवस ठेवावं लागतं म्हणून ते एकदम व्यवस्थित ठेवते. आता एक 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 असं नागवेलीचे पानं ठेवते असे त्याच्यामध्ये परत पाच पानं टाकून देते. आणि आता थोडं इकडून तिकडून पाणी शिपडून देते आणि नारळचा त्याच्यावर ठेवून देते. बघा मस्तपैकी कळश भरल्यासारखं छान वाटतं आणि जुन्या पद्धतीचंच करते मी. आता मस्त नागवेलीचं एक पान ठेवलं आणि देवारा आहे शेजारीच, तिथून गणपती उचलला आणि त्याच्यावर ठेवला, कारण देवीच्या पुढे गणपती मांडावा लागतो.
मग हे देवीचे ओटीचं सामान दिलेलं होतं ते आता काढून घेते आणि त्याच्यातलं जे साहित्य आहे ते काढून आणि देवीच्या ओटी भरायला ठेवून देते. हे बघा आता टिकली बांगडी, ही टिकली बांगडी देवी मायच्या याच्यामध्ये ठेवून देते. आणि हे याच्यामध्ये हळदी कुंकू गुलाल अशा पुड्या राहतात एकसारख्या, त्या फोडून घेतल्या आणि एका एकाच कागदामध्ये सगळ्या ओतून घेतल्या. खूपच सात आठ कागद होते तिथे, महा मात नव्हते म्हणून एका कागदामध्ये ओतून मग शेवटी देवीची पूजा करू म्हटलं तेव्हा ठेवू म्हटलं. हे हळकुंड ते ठेवून दिलं तिथं सगळं. आणि ही सव्वा हातची वात असते, ही वात मस्तपैकी आता दिव्यामध्ये ठेवून घ्यायची. आणि हे जा जायफळ का त्याची काडकी असते त्या झाडाची, तिच्यामध्ये गोल गोल हे करून घ्यायचं आणि पुढं दिव्य दिव्यासाठी वात काढून घ्यायची. आणि हे वेगळं तेल आणलेलं होतं प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये सव्वा किलो, कारण देवीला वेगळंच तेल लागतं म्हणून गच्च भरून घेतला दिवा. आणि आता पूर्ण भरून घेतला आणि ती वात मस्तपैकी भिजू द्यायची. भिजली गेली का हळदी कुंकू गुलाल हा सगळे एकत्र त्या पुडीमधलं या एका कागदामध्ये टाकून घेतलं, देवीच्या मायच्या पुढं ठेवून घेतलं. बघा किती छान आणि प्रसन्न वाटते. जसं जसं पूजा मांडतो तसं तसं खूप छान वाटतं. आणि हे आता कसं डायरेक्ट पेटवायचं नसतं, कापूरची ज्योत पुढं ठेवावं लागते आणि कापूरच्या ज्योतला मग दिवा लावावा लागतो. मग पेटीने दिवा लावून घ्यायचा, ज्योत खाल ठेवायचं कापूर आणि त्याच्यावर ज्योत ठेवायची. हे बघा आता थोडा वेळ दिवा प्रदान करू आपण, कारण थोडंसं भिजू द्यायची. आणि पहिल्या ज्याच्यामध्ये दिवा हे व्हायला पाहिजे. बघा किती छान वाटते आणि प्रसन्न वाटतं. आता पेट हे पाच आज अगरबत्त्या म्हटलं, आज पाच अगरबत्त्या पण लावू म्हटलं एक खट्टे तिथं ठेवून दिल्या. कसं एक एक साहित्य इकडं तिकडं शोधावं लागतं. आणि याची नागवेलीची आपण नंतर माळ चढू म्हटलं, नऊ पानांची माळ करून घेऊ म्हटलं, पहिली माळ तीच चढू बुवा असं म्हणून.
आता थोडी माती सांडली गेली होती म्हणून ती थोडीशी साफ करून घेतली. हे बघा दिवा लावला, आधी कापूर लावला. कापूरची वात किती ज्योत पेटली बघा, किती उजेड पडतंय, किती छान आणि प्रसन्न वाटतं. नऊ दिवसाची देवी मायची लगेच मी हाताला लावून घेतली आणि डोक्यावरनं फिरून घेतली. आणि हे पाच अगरबत्त्या पण मस्त प्रज्योत केल्या. आणि म्हटलं छान आता छोटंशी का होईना रांगोळी काढू म्हटलं, जशी येईल तशी गोल गोल केलं, त्याच्यात कलर भरून दिले. आता कळसचा म्हटलं पूजा वगैरे करून घेऊ, फुल वाहून देऊ म्हटलं. आणि देवी माईचा पाय पडून हा दुर्गा सप्तशती ते वाचून घेऊ म्हटलं. दुर्गा सप्तशती पण वाचून घेतलं. हे बघा देवाराची पण पूजा छान सकाळी करून घेतली. तिथं शेजारी देवी मायची सगळी पूजा मांडून घेतली. नागवेली.